made for marathi सादर करीत आहे महाशिवरात्रि विशेष संपूर्ण शिवलीलामृत मराठी कथा स्वरूपामध्ये. अध्याय तिसरा. या अध्यायाच्या फलस्वरूप घरातील विविध बाधा दूर होतील आणि सुख समाधान लाभून मन प्रसन्नता लाभेल. अध्यायाला सुरुवात करूयात. नैमिषारण्यात सूतजी शौनकादिक ऋषींना ही परम पावन अशी शिवकथा सांगत आहेत. सूतजी पुढे सांगू लागले, इक्ष्वाकू वंशामध्ये वेदशास्त्र संपन्न आणि सूर्याप्रमाणे तेजस्वी असा मित्रसह नावाचा राजा राज्य करत होता. एकदा तो शिकारीसाठी जंगलामध्ये गेला. अरण्यामध्ये त्याने सिंह, वाघ, मृग यासारखे अनेक प्राणी मारले. राजाने जे काही प्राणी मारले त्या प्राण्यांमध्ये योगायोगाने एक राक्षस मारला गेला. हा सर्व प्रकार त्या राक्षसाचा भाऊ दुरून पाहत होता. आपला भाऊ मारला गेला याचा त्याला खूप राग आला आणि या गोष्टीचा सूड घ्यायचा असं त्याने बेत ठरविला. एक दिवशी त्या राक्षसाने काय केले, एका ब्राह्मणाचा वेश धारण केला आणि तो राजाकडे जाऊन म्हणाला, महाराज, मी पाकशास्त्रामध्ये पारंगत आहे. विविध भाज्या, षड्रसान्न, पक्वान्न मी अतिशय रुचकर बनवतो. माझे अन्न खाणारे अगदी मिटक्या मारीत खातात. आपण कृपा करून मला आपल्या या पाकशाळेमध्ये काम करण्याची संधी द्यावी. राजाने त्याला आपल्या पाकशाळेमध्ये ठेवून घेतले. काही दिवसानंतर पितृतिथी आली. राजाने आपले कुलगुरू वशिष्ठांना भोजनासाठी आमंत्रण दिले. तेव्हा या राक्षसरूपी स्वयंपाकेने गुरु वशिष्ठांच्या स्वयंपाकामध्ये नरमांस घातले. गुरूंनी ते नरमांस आपल्या अंतर्ज्ञानाने ओळखले आणि त्यांनी रागावून राजाला शाप दिला, मी ब्राह्मण असताना तू माझ्या भोजनामध्ये नरमांस घातलेस. तू जे हे कार्य केलंस ते अगदी राक्षसी वृत्तीच आहे. मी तुला शाप देतो की तू राक्षस होऊन एका अरण्यामध्ये पडून राहशील, जिथे तुला आहारासाठी काहीच नसेल. राजाला काही कळेना. राजा म्हणाला, महाराज, मी याबाबत सर्वस्वी निर्दोष आहे. तुम्हाला जे काही अन्न खाऊ घातलं त्यासाठी पाकसिद्धी करणारा दोषी आहे. मी त्याला बोलावतो. परंतु या वेळेपर्यंत तो राक्षस अरण्यामध्ये पळून गेला होता. आपण निर्दोष असताना सुद्धा आपल्याला अन्यायाने शाप मिळाला हे राजाला काही सहन झालं नाही आणि तो प्रतिशाप देण्यासाठी त्याने हातामध्ये पाणी घेतलं.
राजाचे हे कृत्य पाहून राणीने राजाला या अविचारापासून परावृत्त करताना म्हटलं, नाथ, शिष्य कधी गुरुला शाप देतो का? तुम्ही या कृत्यामुळे कल्पांतापर्यंत नरकवासात राहाल. राजाचाही राग शांत झाला. त्याला आपली चूक उमगली. परंतु हातामध्ये पाणी घेतलेलं ते जमिनीवरती टाकलं तर अनर्थ होईल म्हणून राजाने ते पाणी आपल्या पायावरती टाकलं. त्याचबरोबर त्याचे पाय कृष्णवर्णाचे झाले. त्या पायावरती कोड उठले आणि तेव्हापासून त्या राजाला कल्माषपाद हे नाव पडलं. राजा निरपराधी आहे. त्याची निरपराधता गुरु वशिष्ठांच्या लक्षात आली आणि मग त्यांनी त्याला उशाप दिला की बारा वर्षांनी तू या शापातून मुक्त होशील आणि स्वस्थानी येशील. आणि ते अंतर्धान पावले. कालांतराने राजाचे रूप जाऊन राजा राक्षस झाला. अरण्यामध्ये तो रात्रंदिवस भुकेने व्याकुळ होऊन जो काही प्राणी दिसेल त्याला खाऊ लागला. त्याचे शरीर भयान अक्राळ विक्राळ दिसू लागले. एके दिवशी त्या अरण्यामधून एक सुंदर ब्राह्मण पुत्र आणि त्याची पत्नी असे दोघजण चालले होते. त्या कल्माषपाद राक्षसाने त्या ब्राह्मण पुत्राला पकडले. त्याची पत्नी काकुळतीला येऊन त्याला न खाण्याबद्दल विनंती करू लागली. परंतु त्या राक्षसरूपी राजाने कल्माषपादाने तिची ती विनंती झिडकारून लावली आणि त्या ब्राह्मण पुत्राचा वध करून त्याला खाऊन टाकले. त्याची हाडे त्याच्या पत्नीच्या पुढे टाकले. दुःखाने आक्रोश करणाऱ्या त्या त्याच्या पत्नीने कपाळ बडवीत राजाला शाप दिला, हे राजा, मला माझ्या पतीपासून दूर करून जो पतिविरह मला तू दिला आहेस त्यासाठी मी तुला कधीही क्षमा करणार नाही. मी तुला शाप देते, तू तुझ्या पत्नीच्या किंवा कोणत्याही स्त्रीबरोबर कामतृप्तीसाठी गेलास तर स्त्रीला स्पर्श करताच त्याच क्षणी तुझा प्राण जाईल. असा हा शाप देऊन शोकमग्न होऊन तिने ते आपल्या पतीच्या अस्थी गोळा केल्या आणि पतीच्या अस्थीसह स्वतःला दहन केलं. क्रूर राक्षस असून सुद्धा कल्माषपादाचे मन ते शापवाणी ऐकून थरारले, परंतु कृत्यामुळे शाप अटळ होता. बारा वर्ष उलटल्यानंतर राजाची त्या राक्षस योनीतून सुटका झाली. तो आपल्या नगरीमध्ये जाऊन पूर्वीप्रमाणे न्यायाने कारभार करू लागला. एके दिवशी त्याने आपल्या पत्नीला मदयंतीला ब्राह्मण पत्नीने दिलेल्या त्या शापाची सर्व हकीकत सांगितली. ती वार्ता ऐकून राणी रडू लागली आणि म्हणाली, नाथ, या एका शापामुळे आपला निर्वंश झाला. आता ब्रह्मचर्याचं पालन करून तुमचे प्राणरक्षण करा. कोणत्याही स्त्रीबरोबर बोलणं सुद्धा तुम्हाला वर्ज्य आहे. त्यामुळे तुमचे मन नेहमी ताब्यामध्ये ठेवा.
या शापामुळे राजाची अवस्था दात काढून टाकलेल्या सर्पाप्रमाणे झाली होती. आपला वंश पुढे कसा चालेल यावरती चिंताग्रस्त होऊन तो विचार करीत असताना त्याला एक शास्त्रार्थ मिळाला आणि त्याप्रमाणे गुरूंकडून संतती प्राप्त करून घेता येते म्हणून वशिष्ठांकडून मदयंतीच्या ठिकाणी त्याने पुत्र उत्पन्न करविला. पुढे राजा एकटाच राहू लागला. अरण्यामध्ये शिकार करण्यात तो मन रमवू लागला. तो मदयंतीला म्हणाला, मला मृत्यू आणि तुला विधवे येईल असे कर्म आपण आता करता कामा नये. आपली कर्मगती गहन आहे, ते भोगल्याशिवाय आपल्याला मुक्ती नाही. राजा शिकारीसाठी अरण्यात हिंडत असताना त्याला त्याच्या मागे भयानक पिशाचे दिसले. पूर्वी ऋषींचा शाप भोगत असताना राक्षस रूपामध्ये त्यांनी ज्या ब्राह्मणांची हत्या केली होती तेच पिशाच होऊन त्याच्या मागे लागले होते. असाच तो फिरत फिरत मिथिला नगरीजवळ आला. त्याला वाटेमध्ये अनेक वृक्ष दिसले आणि ते वृक्षलता पाहून राजा विश्रांतीसाठी थांबला. मात्र तरीही त्या ठिकाणी पिशाचे त्याच्या मागेच होते. राजाचा भाग्योदय होण्याची आता वेळ आली होती. महातपस्वी गौतम मुनी आपल्या शिष्य परिवारासह तेथे संचार करीत आले. त्यांना पाहताच राजाने आदरपूर्वक साष्टांग लोटांगण घातले आणि हात जोडून स्तवन करीत म्हणाला, मुनिवर्य, आपल्या सहज दर्शनाने सर्व पापे नष्ट होतात. आपण कृपा केली तर दरिद्री माणसाला सुद्धा इंद्रपदाची प्राप्ती होते. गौतम ऋषीने राजाला विचारले, राजा, तुझे त्याप्रमाणे तुझ्या राजाचे अमात्य यांचे कुशल आहे ना? सर्व काही सुखरूप आहे ना? राजा म्हणाला, आपण खूप दुरून आला आहात. आपल्या कृपेने सर्व कुशल आहे, फक्त मीच मात्र दुःखी आहे. परंतु आता तुमच्या दर्शनाने माझी ही ब्रह्महत्या दूर होईल असे मला वाटते. त्यानंतर राजाने आपल्यासोबत घडलेल्या सर्व घटना गौतम मुनींना सांगितल्या आणि मग गौतम मुनी म्हणाले, राजन, मी भूमीवरील दुसरे कैलास अशा या गोकर्ण क्षेत्रावरून आलो आहे. या गोकर्ण क्षेत्री पृथ्वीवरील समस्त पापाचे निवारण होते. या गोकर्ण महाबळेश्वराची स्थापना कशी झाली त्याची कथा मी तुला सांगतो. रावणाची माता कैकसी ही आपल्या मुलाच्या म्हणजे रावणाच्या कल्याणासाठी त्याची विजयप्राप्ती व्हावी यासाठी प्रतिदिन भगवान शिवांची प्रार्थना करीत असे. भगवान शिवाच्या शिवलिंगाची ती पाच धान्याच्या पीठापासून स्थापना करीत असे आणि शिवपूजा झाल्यानंतरच मगच अन्न सेवन करत असे. मात्र देवराज इंद्राने द्वेषबुद्धीने ते शिवलिंग समुद्रामध्ये टाकले.
या सर्व प्रकारामुळे माता कैकसी नाराज झाली आणि तिने अन्न पाणी वर्ज्य केले. रावणाला जेव्हा हा सर्व प्रकार कळाला तेव्हा त्याने मातेला आश्वासन दिले की माते, मी तुझ्यासाठी साक्षात शिवांचे आत्मलिंग घेऊन येईल. आणि त्यासाठी रावण निघाला. रावणाने यासाठी खूप कठोर तप केले. भगवान शिवांना प्रसन्न करण्यासाठी त्याने आपले मस्तक आपल्या हाताने तोडून त्याला शिरांच्या तारा जोडून त्यातून अनेक रागरागिणींनी शिवस्तुती, शिवमहिमा अशा विषयांवर सुस्वर पद्मरचना करून गायन केले. रावणाच्या या कठोर तपामुळे भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी रावणाला विचारले, हे रावण, तुला काय हवे आहे? तेव्हा रावणाने विनंती केली, हे प्रभू, माझी आई आपली परम भक्त आहे आणि तिला आपल्या पूजेसाठी आपले आत्मलिंग पाहिजे आहे. भगवान शिव त्याच क्षणी तथास्तु म्हणाले आणि त्यांनी रावणाला आपलं आत्मलिंग दिलं, परंतु त्याबरोबर काही सूचनाही दिल्या. ते म्हणाले, माझे आत्मलिंग तू थेट तुझ्या घरी घेऊन जा. वाटेमध्ये कुठेही तू याला ठेवलंस तर त्याच ठिकाणी याची स्थापना होईल. याची पवित्रता कायम सांभाळून ठेव. मग भगवान शिवांनी आपल्या हृदयामधून अत्यंत तेजपुंज आणि बाल सूर्याप्रमाणे तेजस्वी असे आत्मलिंग रावणाच्या स्वाधीन केले. रावण ते आत्मलिंग घेऊन निघाला. रावणाला आत्मलिंग प्राप्त झालं. आता तो या संपूर्ण त्रिभुवनावरती राज्य करेल, तो देवतांना अधिकच त्रास देईल हे सर्व देवतांनी जाणलं आणि त्यांनी गजाननाला विनंती केली की आपण कुठल्याही परीने रावणाला हे आत्मलिंग घेऊन जाण्यापासून थांबवा. देवतांच्या विनंतीला मान देऊन गजाननांनी एका गुराख्याचे रूप घेतले. रावण मार्गाने चालत असताना त्याला लघुशंका उत्पन्न झाली. हातामध्ये तर शिवलिंग आहे. शिवलिंग घेऊन लघुशंका करणं हे सुद्धा शास्त्रसंमत नाही, काय बरं करावं? तेव्हा त्याला गुराख्याच्या रूपातील बालगणेश दिसले. त्याने त्या गुराख्याला हाक मारली आणि थोड्या वेळासाठी आत्मलिंग आपल्या हातामध्ये ठेवण्याची विनंती केली. गुराख्याच्या रूपातील गणेशांनी सांगितले, मी तुला तीन वेळेस हाक मारील. या कालखंडामध्ये तू जर परत आलास तर ठीक, नाहीतर मग मी हे खाली ठेवून निघून जाईल. रावणाला वाटलं लघुशंकेसाठी किती वेळ लागेल आणि त्यांनी यासाठी संमती दिली आणि तो लघुशंकेसाठी निघून गेला. मात्र थोडा वेळ झाला तरी रावण परत येईना. तेव्हा गणेशांनी मग हाका मारायला सुरुवात केली. पहिली, दुसरी आणि दोन हाका मारून त्यांनी सांगितलं, की माझ्या गायी आता दूर गेल्या आहेत, मला आता वेळ नाही, तुझंही लिंग तूच घे. आणि असं म्हणून त्यांनी ते आत्मलिंग खाली ठेवलं. रावणाला फार क्रोध आला. तो त्याच अपवित्र स्थितीत उठला आणि धावत पुढे गेला. त्याच स्थितीत ते लिंग उचलू लागला, परंतु ते जागचे हालेना. पृथ्वीशी ते एकरूप झाले. रावणाने पाहिले, गुराख्यातील वेशात गणेश होते आणि गायी पृथ्वीमध्ये गुप्त होत होत्या. रावणाने त्वेषाने जाऊन त्या एका गायीचा कान पकडला. तेवढ्यात ती भूमीत गेली. मग रावणाने तेथेच लिंगपूजन केले आणि तेव्हापासून त्या स्थानाला गोकर्ण महाबळेश्वर असे नाव पडले. रावणाची माता सुद्धा तेथेच येऊन नित्य शिवपूजन करू लागली. रावण, कुंभकर्ण आणि बिभीषण सर्वांनी तेथेच शंकरांची आराधना केली. त्या तपाच्या सामर्थ्यावरच रावणाने देवांना जिंकले. मयासुराने आपली कन्या मंदोदरी आणि एक दिव्य शक्ती रावणाला दिली. अशा प्रकारे गौतम ऋषींनी कल्माषपाद राजाला गोकर्ण महाबळेश्वराचा महिमा सांगितला आणि म्हटले, राजा, मिथिलेच्या राजाने यज्ञ करायचे ठरविले आणि त्या निमित्ताने आम्ही येत होतो. तेव्हा वाटेमध्ये एक विलक्षण घटना घडली. मी ती तुला सांगतो. वाटेत एका वटवृक्षाची दाट आणि मोठी सावली बघून आम्ही विश्रांतीसाठी थांबलो. तिथे एक अतिशय अमंगळ, अंध, कुष्ठ रोगी अशी एक कुलक्षणी स्त्री, जिच्या वस्त्रामध्ये नाक, कान आणि दाट नष्ट झालेली, खूप दिवसामध्ये अन्नपाणी न मिळाल्याने धुळीत मरणासन्न अवस्थेत पडलेली दिसली. जिच्याकडे पाहताना वर आकाशात दिव्य प्रभा असलेले एक विमान दिसले. त्यात भगवान शिवांप्रमाणे तेजस्वी दिसणारे शिवदूत होते. ते शिवदूत शिवलीला गात होते. अष्टनायिका नृत्य करीत होत्या. आम्ही पुढे होऊन शिवदूतांना नमस्कार करून विचारले, आपण हे विमान कोणासाठी, कोणाच्या उद्धारासाठी आणले आहे? तेव्हा ते म्हणाले, आम्ही या चांडाला स्त्रीचा उद्धार करून तिला शिवलोकात नेण्यासाठी आलो आहोत. हिची शेवटी काय बरं पुण्याई झाली ते आम्हाला काही कळेना. आम्ही त्या शिवदूतांना याविषयी विचारलं तेव्हा त्यांनी सांगायला सुरुवात केली. केकई नावाच्या ब्राह्मणाची पूर्वजन्मी सुमित्रा नावाची एक मुलगी होती. बालपणीच ती विधवा झाली. तारुण्याचा मद यामुळे ती स्वधर्म विसरली. कोणाच्याही ऐकेना. व्यभिचाराने तिला दिवस गेले. लोक निंदा करू लागले. केकई ब्राह्मणांनी तिला घराबाहेर हाकलून दिले. ती दुसऱ्या देशात गेली. तेथे एका शूद्राची पत्नी बनून संसार करू लागली. तिथे तिला मुले झाली. मद्य मांस खाऊन ती तमोगुणी झाली. एकदा तो शूद्र शेतावरती गेला असताना त्या स्त्रीला मांस खाण्याची इच्छा झाली. ती गोठ्यात गेली. बकरा समजून गाईच्या वासराला मारलं. गाई हंबरू लागल्या. तिने वासराला स्वयंपाकघरात नेलं. तेव्हा तिला आपली चूक उमगली. तिच्या तोंडून शिव शिव काय हे पाप घडलं असे शब्द बाहेर पडले. तिने अर्ध मांस खाल्लं आणि अर्ध बाहेर टाकलं. वाघाने वासरू खाल्लं असा आरडाओरडा केला. पुढे काही दिवसांनी ती मृत्यू पावली.
यमदूतांनी पापपुण्याच्या हिशोबासाठी चित्रगुप्तापुढे तिला उभे केले. चित्रगुप्त म्हणाला, हिने गायीचे वासरू मारले, त्यावेळी चूक उमगून शिवशिवाचे शब्द उच्चारले. ते ऐकून यमाने तिला चांडाळ योनीत जन्म दिला. चांडाळ योनीत ती अत्यंत कुरूप आणि अंध जन्माला आली. आई वडील लहानपणीच वारले. कोणीही खायला देत नसत. ते गावगाव भीक मागायचे. चालता चालता वाद्यांचा घोष आणि शिवनामाचा जप करीत गोकर्ण क्षेत्राला जाणाऱ्या यात्रेकरूंच्या संगती सोबतीने ते त्या दिशेने चालू लागले. गोकर्ण क्षेत्रात भद्रकाली मंदिराजवळ भीक वाढा म्हणून ते हाका मारीत असताना कोणीतरी तिला बेलाचे पान तिच्या हातावरती टाकले. तिने ते चाचपून पाहिले. खाण्याची वस्तू नाही म्हणून तिने ते बेलपान भिरकावले आणि ते नेमके भगवान शिवाच्या पिंडीवरती पडले. खायला दिले नसल्यामुळे तिला उपोषणही घडले. भक्तांच्या संगतीत जागरण घडले. तेथे भक्त शिवजप घोष करत होते. ते कानावरती पडून शिवस्मरणही घडले. अशा या पुण्यसंचयाने तिला नेण्यासाठी भगवान शिवांचे विमान आले. हे गोष्ट सांगून गौतम मुनी मित्रसह राजाला म्हणाले, ते चांडाळीन आपले पूर्वकर्म आठवून शिवनामाने आपला उद्धार झाला हे ओळखून विमानातून जात असताना शिवचिंतन करू लागले. याप्रमाणे तूही गोकर्ण क्षेत्री जा. तेथे बेलाच्या त्रिदलांनी भगवान शिवांची पूजा कर, त्याने तुझे पाप नष्ट होतील. असा उपदेश देऊन गौतम मुनी जनकाच्या नगरीला यज्ञासाठी निघून गेले. मित्रसह राजाने गोकर्ण क्षेत्री जाऊन भगवान शिवांची यथासांग पूजा केली. शिवशंकर प्रसन्न झाले. ब्रह्महत्येचे पातक नष्ट होऊन राजा पापमुक्त झाला. त्याचवेळी कैलासाहून त्याला नेण्यासाठी दिव्य प्रभा असलेले एक विमान आले. त्यात शिवगण बसले होते. वाद्यांचा घोष चालला होता. शिवगणांनी राजाला आदरयुक्त विमानामध्ये बसवले. देवांनी पुष्पवृष्टी केली. राजाचे स्वरूप पालटले. पाच मस्तके दहा भुजांनी तो शिवस्वरूप दिसू लागला. त्याला स्वरूपता मिळाली. धन्य ते गौतम ऋषी आणि धन्य ते गोकर्ण महाबळेश्वर. श्रोते हो, या दिव्य कथेबरोबरच शिवलीला अमृतातील हा तिसरा अध्याय या ठिकाणी समाप्त होत आहे. अशाच दिव्य शिवकथा आपण यापुढेही ऐकणार आहोत. तेव्हा आपल्या या made for marathi चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक नवीन अध्यायाचे अपडेट तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. ओम नमः शिवाय. धन्यवाद.